विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे उमेदवार अधिकची मतं मिळवून विजयी होतील, राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांचं मत. महाराष्ट्रात विधान परिषद निवडणुकीसाठी रिक्त झालेल्या पदांवर निवडणूक होणार आहे. महायुतीकडून 9 उमेदवार रिंगणात उतरलेत आणि या 9 उमेदवारांच्या विजयाचा आम्हाला विश्वास आहे. महाविकास आघाडीकडून 3 उमेदवार रिंगणात उतरलेत. यामध्ये उद्धव ठाकरे यांचे PA Milind Narvekar आणि शरद पवार यांच्या गटाकडून शेतकरी पक्षाचे जयंत पाटील यांना शरद पवार यांनी आपला पाठिंबा दिलाय. त्यामुळे महाविकास आघाडीचे एक उमेदवार पराभूत होतील आणि महायुतीचे 9 उमेदवार मोठ्या बहुमतानं विजयी होतील असा विश्वास असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी सांगितलं. विरोधी पक्षाकडून आरोप लावले जात आहेत की महायुतीच्या आमदारांवर सरकारचा विश्वास नाही. याबाबत बोलताना त्यांनी महायुतीच्या सर्व आमदारांवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा पूर्ण विश्वास आहे. महाविकास आघाडीला आपल्या आमदारांवरच विश्वास नाही, म्हणूनच ते असे निरर्थक आरोप करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. विधान परिषद निवडणुकीत शेतकरी पक्षाचे जयंत पाटील पराभूत झाल्यास हा पराभव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख शरद पवार यांचा असेल, कारण शरद पवार यांनी शेतकरी पक्षाचे उमेदवार जयंत पाटील यांना आपला पाठिंबा दिला असल्याचंही त्यांनी सांगितलं. आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघाचे आमदार असून ते सतत खोटे बोलतात. 2023मध्ये कल्याण लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा विजयी झालेले मुख्यमंत्र्यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी 55 कोटी रुपयांचा निधी दिला होता. तेव्हा हा निधी कोणाच्या माध्यमातून आला होता? आनंद परांजपे यांनी पुढे बोलताना जितेंद्र आव्हाड हे नेहमीच खोटं बोलतात. त्यांना असं वाटतं की निधी त्यांच्या माध्यमातूनच यावा आणि ठेकेदार त्यांच्याद्वारेच निवडले जावेत, जेणेकरून त्यांना टक्केवारी मिळू शकेल, असाही त्यांनी आरोप केलाय. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा 2024च्या निवडणुकीत काँग्रेसला सर्वाधिक बहुमत मिळाले. त्यामुळे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसनं महाराष्ट्रातील विधानसभेच्या 288 जागांसाठी उमेदवारांची यादी मागवली आहे. आपल्याला असं वाटतं की कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचा कोणताही खरा कार्यकर्ता काँग्रेसच्या तिकिटावर निवडणुकीसाठी उभा राहिला तर तो जितेंद्र आव्हाड यांच्यासाठी मोठं आव्हान असेल, असंही आमदार आनंद परांजपे यांनी सांगितलं.
हा निधी महायुतीचं सरकार मुंब्रा कळव्याच्या विकासासाठी देत आहे, त्यांच्या माध्यमातून येत नाही याची खरी पोटदुखी, आपल्या मर्जीतले ठेकेदार त्यांना ठेवता येत नाहीत ही खरी पोटदुखी आहे. निधी मी जसं सांगितलं ना की राष्ट्रवादीचा हा माझ्याकडे GR आहे 24 एप्रिल 2023चा. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे लोकप्रतिनिधी आहेत, कल्याण लोकसभेचे खासदार आहेत. या लिस्टमध्ये अनेक राष्ट्रवादीचे नगरसेवक जे त्यांच्याबरोबर आहेत, डॉक्टर जितेंद्र आव्हाडांबरोबर, यांनी देखील निधी घेतलेला आहे. त्या नगरसेवकांची नावं सांगून मी त्यांना अडचणीत आणू इच्छित नाही, पण 55 कोटीचा निधी हा 2023 म्हणजे ते 3 वर्ष सांगतात, त्यांचं कॅल्क्युलेशन काय आहे मला माहित नाही, कारण 22 जून पर्यंत तर ते स्वतः मंत्री होते, त्याच्यानंतर 2च वर्ष झाले, त्या 2 वर्षामध्ये 55 कोटी हा निधी आलेला आहे, 50 कोटी आत्ता निधी आलेला आहे, म्हणजे 105 कोटी रुपये निधी हा मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये आलेला आहे. मी कोणाचंही नाव सांगून त्यांना अडचणीत आणू इच्छित नाही. कळवा असेल, मुंब्रा असेल, तथाकथित निष्ठावान त्यांच्याबरोबर असलेले माजी नगरसेवक हे प्रत्येकाने आपापल्या वॉर्डामध्ये, प्रभागामध्ये निधी घेतलेला आहे आणि तो निधी शेवटी विकासासाठी आहे, तिथल्या लोकांसाठी आहे, त्यामुळे अधिक मी त्याच्यावर राजकारण करू इच्छित
काँग्रेस इच्छुक आहे का?
नाही. म्हणून त्यांनी ती चिंता जास्त करावी की सातत्याने अनेक वेळा काँग्रेसचे इथले स्थानिक पदाधिकारी आरोप करत आले की कशी काँग्रेस संपवण्याचं काम हे डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी खास करून कळव्या मुंब्र्यामध्ये केलं. त्यामुळे एखादा काँग्रेसचा सच्चा कार्यकर्ता हा मुंब्रा कळव्यातनं विधानसभा लढण्यासाठी इच्छुक झाला तर कोणी आश्चर्य मानू नये. 2024-25 महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प आमचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थ व वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी सादर केल्यानंतर महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनी असेल, माझे तरुण युवक असतील, बळीराजा असेल, ह्याच्यासाठी प्रार्थना करण्यासाठी माननीय अजितदादा पवार साहेब हे सिद्धिविनायकाला गेले होते. महाराष्ट्रामध्ये पाऊस चांगला पडो, बळीराजाला चांगले दिवस येवो, कारण मागचं अख्खं वर्ष कुठे दुष्काळ, कुठे गारपीट, कुठे अतिवृष्टी यांनी बळीराजाचं जे नुकसान झालंय, या वर्षी चांगला पाऊस येवो, बळीराजाला देखील 7.5 HP पेक्षा खालची ज्याची मोटर आहे यांना मोफत वीज देण्याचा क्रांतिकारी निर्णय राज्य महायुतीने घेतला. त्याचप्रमाणे सोयाबीन असेल, कापूस असेल, याला 5,000 रुपये हेक्टरी अनुदान देण्याचं काम केलं. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व माझ्या माता भगिनी, बळीराजा, सर्वच घटकांना चांगलं वर्ष यावं ही देखील प्रार्थना माननीय अजितदादा पवार साहेबांनी केली. आणि माननीय अजितदादा पवार साहेब हे लपून छपून नाही तर मीडियाला सांगून सर्व आमदारांना बरोबर घेऊन, कारण 14 जुलैला बारामतीमध्ये भव्य अशी सभा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची होत आहे, म्हणून विनायकी होती त्या दिवशी सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी गेले. लपून छपून शनी अमावस्येला शनी शिंगणापूरचे काळे कपडे घालून दर्शन करायला कोणासारखे गेले नव्हते.
ठाणे महापालिका क्षेत्राला पाणीपुरवठा करणाऱ्या पिसे आणि शहाड पाणी उपसा केंद्रातील नदीपात्रात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात गाळ आणि कचरा येऊन अडकल्यानं शहरात 50% पाणी कपात लागू झाली आहे. त्यापाठोपाठ मुख्य पाणी वितरण व्यवस्थेत बुधवारी सकाळी बिघाड झाल्यानं शहराचा पाणीपुरवठा बंद करून दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आले. सायंकाळपर्यंत हे काम सुरू असल्यानं शहरातील पाणी वितरणाचं गणित कोलमडून शहरातील पाणी टंचाईच्या संकटात भर पडली. ठाणे महापालिका क्षेत्राला पाणीपुरवठा करणाऱ्या पिसे आणि शहाड पाणी उपसा केंद्रातील नदीपात्रात हा गाळ आणि कचरा येऊन अडकल्यानं शहरात 50% पाणी कपात लागू झाली आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रात रविवारपासून पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली आहे. पाणी उपसा केंद्रात अडकलेला गाळ आणि कचरा काढण्याचं काम सुरू असून या कामामुळे 11 जुलैपर्यंत शहरात अनियमित आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होणार आहे. पाणी वितरणाचं गणित कोलमडल्यानं ठाणेकरांचे मात्र हाल होत आहेत. नागरिक पाण्याचे मोठे बाटले विकत घेत असून या पाणी बाटल्यांची मागणी वाढली आहे. तसंच चाळींच्या भागातही नेहमीपेक्षा कमी वेळच पाणीपुरवठा होत असून येथील नागरिकांचीही पाण्यासाठी वणवण सुरू आहे. चाळी आणि इमारतींमधील नागरिकांकडून टँकर मागवण्यात येत असल्यानं टँकरच्या पाण्याच्या मागणीत वाढ झाली आहे. असं असतानाच ठाणे महापालिका क्षेत्राला पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य जलवाहिनीमध्ये टेमघर माजिवडा दरम्यान बुधवारी सकाळी गळती सुरू झाली आहे. त्यामुळे जलवाहिनीतून होणारा पाणीपुरवठा बंद करण्यात आलाय. दुरुस्तीचं काम पालिका प्रशासनानं हाती घेतले. सायंकाळपर्यंत दुरुस्तीचं काम सुरू होतं.
या कामामुळे शहरातील पाणी पुरवठ्यावर परिणाम झालाय. आधीच पाणी उपसा केंद्रात अडकलेला गाळ आणि कचऱ्यामुळे 50% पाणी कपात लागू असतानाच मुख्य पाणी वितरण व्यवस्थेतील बिघाडामुळे या पाणी टंचाईत भर पडली आहे. शहरात 3 दिवस सलग पडलेल्या संततधार पावसामुळे कायम वर्दळीचा मार्ग असलेल्या घोडबंदर रोड, पातलीपाडा परिसरातील रस्त्यांवर जीवघेणे खड्डे बाईकस्वार वाहन चालकांची पावलोपावली परीक्षा घेत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यापूर्वीच राज्यातील सर्व महापालिका, नगरपालिका तसंच इतर प्रशासकीय यंत्रणांना पावसाळ्यात रस्त्यांवर खड्डे दिसता कामा नयेत असे कडक निर्देश दिले आहेत. मात्र या आदेशावर अंमल होत नसल्यानं ठाणेकरांमध्ये नाराजी पसरली आहे. पावसाळ्यात पडलेले घोडबंदर रोड तसंच शहराच्या आसपास रस्त्यांवरील खड्डे कधीही कुणाचाही बळी घेतील हे सांगता येत नाही. बुधवारी सकाळी महापालिका आयुक्तांनी आपल्या दालनात बैठक घेऊन कमीत कमी कालावधीत रस्ते दुरुस्ती या सूत्रानं सर्व यंत्रणांनी काम करावे असे आदेश दिलेत. त्यामुळे आता तरी वेगानं खड्डे बुजवण्यात येतील का असा सवाल ठाणेकरांकडून करण्यात येतोय. ठाणे शहराच्या मुख्य महामार्गावरील घोडबंदर रोड हा वाहतूक कोंडीनं व्यापलेला मार्ग, त्यात खड्ड्यांची भर पडल्यानं वाहनचालक आणि प्रवाशांना होणारा मनस्ताप वाढलाय. ठाणे महापालिकेच्या पातलीपाडा येथील शाळेची महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी आज सकाळी पाहणी केली. या शाळेच्या इमारतीची प्रस्तावित दुरुस्ती आणि इतर कामांबद्दल पालिका आयुक्त राव यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला सविस्तर प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिलेत. पातलीपाडा येथे शाळेची तळमजला अधिक 2 मजले अशी इमारत आहे. या इमारतीत महापालिकेची शाळा क्रमांक 21, 25, 53 आणि 54 यांचे वर्ग भरतात. या सर्व शाळांची एकत्रित पटसंख्या 1600 इतकी आहे. 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी वाढीव वर्ग खोल्यांची मागणी शाळेच्या मुख्याध्यापकांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त राव यांनी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांसह संपूर्ण शाळेची पाहणी केली. या पाहणीच्या वेळी नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, उपायुक्त शिक्षण सचिन पवार, उपनगर अभियंता विनोद पवार, कार्यकारी अभियंता संजय कदम, भगवान शिंदे आदीही उपस्थित होते. पालिका आयुक्त राव यांनी शाळेच्या सर्व मजल्यांची पाहणी केली. इमारतीच्या गच्चीवर करण्यात आलेल्या कामांचीही त्यांनी पाहणी केली. या पाहणी दरम्यान आयुक्त राव यांनी मुख्याध्यापकांशी चर्चा केली. त्यानंतर शाळेच्या सभोवतालच्या परिसराची स्वच्छता, काँक्रिटीकरण ताबडतोब करण्यात यावं, शौचालयांची मोठ्या प्रमाणावर दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे.
तळमजल्यावरील काही भिंतींना ओल आली आहे. पाण्याचा प्रश्न आहे. इमारतही जुनी झाली आहे. हे सर्व विषय लक्षात घेऊन शाळेच्या इमारतीच्या दुरुस्तीचा सर्वकष प्रस्ताव तयार करण्यात यावा, असे निर्देश आयुक्त राव यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले आहेत. यामध्ये सिव्हिल, पाणीपुरवठा, विद्युत यंत्रणा, वाढीव वर्गखोल्या, इमारतीची आवश्यक डागडुजी यांसारख्या सर्व कामांचा अंतर्भाव करण्यात यावा, असंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केले. ठाणे शहरात मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी स्वाईन फ्लूचे जास्त रुग्ण आढळलेत. ठाणे महापालिकेनं स्वाईन फ्लू रुग्णांची वाढ होऊ नये यासाठी सर्व सरकारी रुग्णालयं आणि सर्व अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याचे आदेश दिलेत. ठाणे महानगरपालिकेचे माहिती जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर यांनी स्वाईन फ्लू रुग्णांची वाढ लक्षात घेऊन सतर्कता पाळण्यास सुरुवात केल्याचं सांगितलंय. ठाणे शहरात सध्या 70 स्वाईन फ्लूचे रुग्ण आढळून आले असून त्यांची प्रकृती स्थिर आहे आणि ते ठाणे महापालिकेच्या संपर्कात आहेत. ठाणे शहरात स्वाईन फ्लू रुग्णांच्या उपचारासाठी कळवा रुग्णालयात विशेष वॉर रूमची व्यवस्था करण्यात आली आहे. ठाणे महापालिका आयुक्तांनी स्वाईन फ्लू रुग्णांवर उपाययोजना करण्यासाठी मोठी बैठक बोलावल्याचं त्यांनी सांगितलं.
काळजी घेतोय महापालिकेकडून, काय आयुक्तांनी निर्देश दिले?
ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये जून महिन्यापासून स्वाईन फ्लूचे म्हणजे H1N1चे 70 रुग्ण सापडलेले आहेत. त्या सगळ्यांची तब्येत व्यवस्थित आहे आणि म्हणजे त्यात गंभीर आजारी कोणी नाही. तर गतवर्षी या आजाराचे रुग्ण कमी होते, यावेळी थोडी संख्या जास्त असल्यामुळे आयुक्तांनी काल आढावा बैठकीमध्ये त्याच्याविषयी खबरदारी घ्यायची सूचना दिलेली आहे. कुठल्याही आरोग्य केंद्रामध्ये औषधं कमी पडू नयेत याची काळजी घेतली जावी आणि कुठलीही काही परिस्थिती उद्भवली तर त्याच्यासाठी आयसोलेशन वॉर्ड आपल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये कळव्याला तयार ठेवलेला आहे. त्यामुळे जर काही तशी गरज पडली तर तो वॉर्डसुद्धा तिथे तयार आहे. या सगळ्या गोष्टींनी अलर्ट राहा अशा सूचना माननीय आयुक्त महोदयांनी आरोग्य विभागाला दिलेल्या आहेत.